Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
वैभवदादा पोहचले थेट शेतकऱ्याच्या बांधावर. खरेदी विक्री संघाचा भांडाफोड करत केली नुकसान भरपाईची मागणी. शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited, Vita. सर्वाधिक सोने तारण कर्ज देणारी महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील पहिलीच मल्टीस्टेट संस्था. प्रति तोळा 55,000 रुपये त्वरित कर्ज. आता गुंतवणुकीसाठी दिवसांची मर्यादा नाही. अनफिक्स्ड डिपॉझिटसाठी 9.5% व्याजदर. तसेच खास महिलांसाठी उन्नती महिला बचत खाते योजना. आजच आपले उन्नती बचत खाते सुरू करा आणि मिळवा रुपये 1 लाख रुपयांचा विमा अगदी मोफत. मुख्य कार्यालय शिवप्रताप गोल्ड टॉवर, सराफकट्टा, विटा. तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 shops, 15 offices, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. राष्ट्रवादीचे सांगली ग्रामीण जिल्हाध्यक्ष वैभव पाटील हे थेट शेतकऱ्याच्या बांधावरच गेले. तासगाव तालुक्यातील नरसिंहपूर नरसेवाडी येथील तब्बल 18 ते 20 शेतकऱ्यांना तासगाव येथील ॲडव्होकेट आराराबा पाटील खरेदी विक्री या संघातून महाबीज कंपनीचं हायब्रिड बियाणं बोगस देण्यात आलं होतं. शेतकऱ्यांनी याची शेतात पेरणी केली असता ते उगवून आलेलं नाही. यामुळे या शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. त्यांना मोठा मानसिक त्रास झालाय. या प्रकाराची माहिती वैभव पाटील यांना मिळताच त्यांनी थेट शेतकऱ्याच्या बांधावर येत या बाधित शेतकऱ्याच्या शेताची पाहणी केली. शेतकऱ्यांना याबाबत त्यांनी धीर देत या प्रकरणाची त्वरित चौकशी करून दोषींवर कारवाई करावी व संबंधित शेतकऱ्यांना आर्थिक भरपाई मिळावी अशी मागणी त्यांनी केली आहे. एकीकडे या खरेदी विक्री संघातून बियाणे नेणाऱ्या शेतकऱ्यांचं हे बियाणं उगवलं नाही, मात्र त्याच क्षेत्राला लागून दुसरीकडून आणलेल्या बियाणांची उगवण हे पूर्णपणे चांगल्या प्रकारे झाले. त्यामुळे हे बोगस बियाणं असल्याचं सिद्ध झालंय. तातडीने वैभव पाटील यांनी विभागीय कृषी अधिकारी प्रकाश गायकवाड व जिल्हा कृषी अधिकारी विवेक कुंभार यांच्याशी फोनवर चर्चा करून सदर शेताची पाहणी त्वरित करावी व पंचनामे करून शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे. त्यामुळे या बाधित शेतकऱ्यांना वैभवदादांमुळे मोठा धीर मिळालाय. वैभव पाटील यांनी सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन केलेली ही मदत तासगाव तालुक्यासह खानापूर मतदारसंघात मात्र चर्चेची बनली आहे. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.